नमस्कार मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतोय. आणि मित्रांनो, आता रात्रीचो ना मी व्हॉइस ओव्हर करतोय, म्हणजे बोलतोय मी एडिटिंगमध्ये. आणि तर मित्रांनो, हे मी छोटे छोटे भाग आहेत ना ते गणपती शाळेमध्ये भरत भरत होत आहे. तर असे छोटी मोठी कामं जी असतात ना, म्हणजे प्रत्येक वेगळी वेगवेगळ्या आकारातल्या गणपतीचे जे मूर्ती असतात ना त्यांका वेगवेगळे भाग काढणं असता. आणि वेगवेगळे भाग जे मी आता काढतोय, तर ही डोकी असा गणपतीची, छोट्या गणपतीची डोकी असा, ती मी काढताना तुमका दिसते मित्रांनो. आणि आता लगबगीन मित्रांनो काम चालू असा कोकणात. आणि अगदी आता थोड्या दिवसातच नागपंचमी, तर थोड्या दिवसातच नागपंचमी असा. आणि नागपंचमी झाल्यानंतर लगबगीन तळ कोकणात कामं सुरू होतात. तळ कोकणातल्या सुंदर अशा व्हिडिओमध्ये मी तुमचं परत एकदा स्वागत करतो मित्रांनो. आणि आता जवळजवळ ही लगबगीन कामं चालू असत मित्रांनो कोकणात. आणि डोकीवरचा भाग असतो ना मित्रांनो, तो मी आता पूर्ण भरल्यानंतर डोकीवरचा जो भाग असतो पाठीमागचा तो मी भरतोय आता. आणि आतमधून अशी पूर्ण माती लावली जातं मित्रांनो. आणि ही डोकी अशी गणपतीची आता मी लगेचच खोलून घेतोय आणि तुमका दाखवतोय. तर ही काढलंय मी आता. आणि आधीच काढल्यानंतर मग अशी घट्ट अशी पाठची बाजू दिसता तुमका मित्रांनो. आणि पाठीमागचो भाग असा आपल्या या डोकीचो, गणपतीच्या डोकीचो. आणि ही पुढची जी कवर असत ना ती का पण व्यवस्थित अगदी अलगदपणे काढूची लागतात. आणि काढल्यानंतर ना तुमका फायनली अशी साच्यातनं सुंदर आपल्या गणपती बाप्पाची डोकी दिसता. आणि आज इथे छोटे छोटे जे भाग असतात ना ते जोडल्यानंतर मग पुढची कामं होतात. तर मित्रांनो, तशीच एक ही मोठी प्रभावळ असा जी गणपतीच्या पाठीमागे लावली जातात, मी काढलेलं आहे. तर ही पूर्ण मोठी अशी जी प्रभावळ असा ना, प्रभावळ म्हणजे पाठच्या सिंहासनाच्या पाठीमागचा जो भाग असताना तो असा. आणि ह्या गणपतीची प्रभावळ असा मित्रांनो. आणि या छोट्या गणपतीची एक मित्रांनो ही एक प्रभावळ असं म्हणजे गणपतीच्या पाठीमागे लागणारी जी प्रभावळी असतात, सिंहासनाचा जो भाग असता तो अशा पद्ध पद्धतीनं भरूचो लागता. आणि मित्रांनो, मेहनतीचे असं काम असतं आणि आपल्या तर कोकणात आता लगबगीन कामं प्रत्येक गावोगावी होतात आणि चालू असतात. आणि आता हे पूर्ण आमची जी साचे भरण्याची कामं छोटी मोठी असतात ना, ती आम्ही करत असतो दरवर्षी. तर आमच्या आबांची ही शाळा आणि आबांच्या शाळेमध्ये आम्ही ही छोटी मोठी कामं दरवर्षी आता सलगपणे करत असतो आम्ही. तर मित्रांनो, आता फायनली प्रभावळ तुमका दिसता जी साच्यामधून मी बाहेर काढलेलं आहे. तर मित्रांनो, तुमका बाहेर आता व्हॉइस ओव्हर करतोय, मी बोलतोय माझ्या माईकवरती मोबाईलच्या, त्याच्यामुळे ना पाठीमागे आता पावसाळ्याचे दिवस असतात आणि पाठीमागे तुमका आवाज येत असतात काजव्यांचो, तर हे तुमका आवाज येता ना तो काजव्यांचा आवाज आणि या बाहेरच्या आतमध्ये मी असं. आणि तर मित्रांनो, ही एक दुसरी एक प्रभावळ असा आणि ती पण प्रभावळ मी काढत असताना मित्रांनो, आणि या मेहनतीचं काम असतं मित्रांनो. जर बघूक गेला तर ही भली मोठी तुमका कॅमेऱ्यामध्ये छोटी दिसता, पण प्रत्यक्षात ही मोठी चार फुटी गणपतीची प्रभावळ असा आणि मोठ्यात मोठी अशी प्रभावळ असतात, प्रभावळी असतात. तर छोट्या गणपतीची मी थोडक्यात मित्रांनो जी पाठीमागची पटी पा पाठीमागचा जो सिंहासनाचा भाग असताना तो मी जोडताना तुमका दिसतोय. आणि मित्रांनो, ही छोटी मोठी कामं लगबगीन आमच्या गणपती शाळेमध्ये दरवर्षी चालू असतात. आणि तर मी खूप दिवस म्हणत होतो की तुमका आमच्या गणपती शाळेतले व्हिडिओ दाखवूया. तर मित्रांनो, ही पूर्ण ही बघा ही प्रभावळ असा जी गणपतीच्या पाठी, ते इथे पहिला पाणी लावला जातं आणि खणल्यानंतर वरती थोडासा कडकडीत खडबडीत भाग केल्यानंतर मित्रांनो, आणि ही आता थोडंसं पाणी लावल्यानंतर मग ही प्रभावळ जी असा गणपतीची ती आम्ही मी लाव घेत आहे. तर ही अशी आतमवरती त्याबरोबर गणपतीच्या पाठीमागच्या भागात अशी ठेवची लागतं. आणि मोठमोठे जे प्रभावळी असतात ते एका दोघ तीघ जण माणूस लागतात आणि जर हे छोटे छोटे प्रभावळी तर काय एकट्या जोडू घेतात. तर आपल्या तर कोकणातल्या सुंदरच्या गणपती शाळेत सुंदर अशी प्रभावळ जी गणपतीच्या पाठी मागे सिंहासनाचा जो भाग असता ती मी जोडले मित्रांनो. आणि आता जोडल्यानंतर मित्रांनो परत अशी जी माती असा ती अशी जरा खडबडीत करूची लागता आणि त्याच्यामुळे ही पूर्ण जी प्रभावळ असा ती मजबूतीक रावता. आणि ह्यो काबुळो असा म्हणजे सोडणा जी असतात ना आपली नारळाची सोडणापासून बनवलेलो काबळो असा ह्यो, तो पाठीमागे चिकटवून नंतर मग परत एकदा खडबडीत असो भाग करून नंतर मग वरती माती चढवली जाता आणि माती चढवल्यानंतर ही पूर्ण अशी घट्ट अशी प्रभाव साच्यामध्ये बसता. तर ही आता पूर्ण कंप्लीट करते मी आणि तुमका पुढे दाखवतोय. तर ही छोटी छोटोच गणपती असल्यामुळे छोटी दिसता तुमका आणि काही काही मोठे जे गणपती असतात चार साडेचार फुटात त्यांचे मोठे मोठे प्रभावळी असतात आणि ते उचलण्यात म्हणजे एका दोघांचं काम नाही असं, दोघ तीघ जण ते कामाक लागतातच तिकडे. तर मित्रांनो, जी प्रभावळ असता ना गणपतीची ती प्रभावळ जर बुक केल्या तर गणपती शोभान दिसता. प्रभावळ म्हणजे अगदी सिंहासनावर बसलेलो आपलो गणराया आपल्याक दिसत असता. तर ही आता पूर्ण मित्रांनो माती लावून झालेली असा माझी आणि अशी खोदून ती पूर्ण अशी पाठीमागची जो प्रभावळीचो भाग असा आता ह्यो मी दुसरो जोडूक घेतला मित्रांनो. तर ह्यो आता इथे पूर्ण अशी माती खडबडीत केल्यानंतर ना मित्रांनो पाणी लावल्यानंतर मग ही अशी प्रभावळ आणून वरती मध्यभागी बरोबर जो घेरो असताना पाठीमागच्या गणपतीच्या पाठीमागचो तर त्या घेऱ्यावरती बरोबर ठेव ठेवून तो असो गणपतीची प्रभावळ लावली जातात. तर परत तीच प्रोसेस असा मग खडबडीत केल्यानंतर काबळो घातल्यानंतर वरती माती लावली जाता आणि पूर्ण पॅक अशी मजबूती येणारी प्रभावळ बनवते मित्रांनो मी. आणि दरवर्षी ही प्रभावळी काढण्याचा माझंच काम असतं आणि पूर्ण प्रभावळी छानपैकी छान छान व्हिडिओ तुमका पुढच्या व्हिडिओमध्ये पण दाखवतोय. तर मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन इले असात ना तर नक्कीच सबस्क्राईब करू विसरू नका आणि लाईक करा. आणि आता गणपतीची कामं असत तर ती पटापट उरकून घेतो आम्ही आणि पुढच्या व्हिडिओत तुमका भेटतोय मी.
गुन्हो असा रे बारीक गुंडो बारीक झाले पण
चला.
गुंडो बारीक झाली का बारकी फुल झाली का ती खरखर दिसते.